IPL 2025ने घडवला इतिहास. पंजाब किंग्ज आणि RCB दोन्ही संघ पहिल्यांदाच फायनलमध्ये आमनेसामने दिसणार आहेत. पंजाब किंग्ज तब्बल 11 वर्षांनंतर म्हणजेच 2014 नंतर 2025मध्ये पुन्हा एकदा फायनलमध्ये पोचले आहेत, तर RCBने 2016 नंतर 9 वर्षांनी फायनलमध्ये आपलं स्थान पक्कं केलं आहे. पंजाब किंग्जने श्रेयस अय्यरच्या कॅप्टन्सीमध्ये मुंबई इंडियन्सला क्वालिफायर 2मध्ये हरवत फायनलमध्ये जागा मिळवली, तर RCBने क्वालिफायर 1मध्ये पंजाब किंग्जलाच मात देत फायनलचं तिकीट मिळवलं. क्वालिफायर 2 पंजाब किंग्ज वर्सेस मुंबई इंडियन्सच्या मॅचमध्ये पंजाब किंग्जने 204 धावांचा यशस्वी पाठलाग करत मुंबई इंडियन्सवरती दणदणीत विजय मिळवला. श्रेयस अय्यरने 41 चेंडूत नाबाद 88 धावा करत खऱ्या अर्थाने मैदानावरती वादळ आणलं, तर नेहाल वढेराने 23 चेंडूत संयमी 39 धावा करत कॅप्टनला जबरदस्त साथ दिली. क्वालिफायर 1 RCB versus Punjab किंग्समध्ये RCBने पंजाबला केवळ 101 धावात रोखून सामना सहज जिंकला. सुयश शर्माने फक्त 16 धावात 3 विकेट घेत पंजाबच्या डावाला मोठा धक्का दिला आणि फिल सॉल्टने 23 चेंडूत नाबाद 56 धावांचा फटाकेबाज खेळ करत अवघ्या 10 षटकात सामना संपवला. आता दोन्ही संघ फायनलमध्ये पहिल्यांदाच ट्रॉफीसाठी एकमेकांसमोर भिडणार आहेत. IPL 2025मध्ये नव्या इतिहासाची सुरुवात पाहायला मिळणार. अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.